MASHAL न्यूज नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रेक्षको, निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. पहिल्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीची फॉर्म भरण्याची मुदतही निघून गेलेली आहे. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये वीस मे रोजी जरी मतदान असलं तरी सर्वांचं लक्ष हे उमेदवारांकडे लागलेलं आहे. आपल्याकडे पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये एकमेव उमेदवार चर्चेत आहेत ते म्हणजे राजेंद्र गावित, की त्यांना कुठलाही प्रतिस्पर्धी नाही आहे आणि जवळपास त्यांची उमेदवारी फायनल आहे. आज ते MASHAL न्यूज नेटवर्कच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत आणि ते आपल्याशी गप्पा मारणार आहेत. जनतेच्या मनातील जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर त्यांना आपण बोलते करणार आहोत. गावित साहेब नमस्कार.
नमस्कार. MASHAL न्यूज नेटवर्क सर्वाधिक लोकप्रिय चॅनलमध्ये आपलं सगळं सर्व प्रेक्षकांचं मी मनापासून या ठिकाणी आपल्याला धन्यवाद देतो.
गावित साहेब, प्रश्न असा आहे की तुम्ही दोनदा खासदार झालेला आहात, अगदी तुम्हाला कुठल्याही पक्षामधून लोक निवडून देत आहेत. आता शिवसेनेची पहिली यादी ही जाहीर झाली, तुम्ही पहिल्या यादीत असायला हवे होता, मात्र तरी सुद्धा अजूनपर्यंत तुमचं नाव जाहीर झालेलं नाही. नेमकं कारण काय?
शिवसेनेची पहिली यादी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. त्याच्यामध्ये सिटिंग जे खासदार आहेत ते सात खासदार आहेत. एक रामटेकचे त्या ठिकाणी नव्याने त्या ठिकाणी खासदार म्हणून म्हणजे खासदारकीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. बीज या ठिकाणी जे घटक पक्ष जे आहे या घटक पक्षांमध्ये त्या ठिकाणी जागांच्या वाटणीमध्ये त्या ठिकाणी कोकण विभाग हा खूप महत्त्वाचा भाग आहे आणि या कोकण विभागामध्ये या ठिकाणी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, त्याचप्रमाणे रायगड असेल, त्याचप्रमाणे नाशिक आहे, त्याचप्रमाणे पालघर आहे, कल्याण आणि ठाणे आहे. या मतदारसंघांची त्या ठिकाणी एक बी जे पी आणि शिवसेना यांच्यामध्ये त्या ठिकाणी उमेदवार ठरवताना त्या ठिकाणी एक निवडून येण्याची क्षमता असलेले उमेदवार निवडून द्यायचं आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी थोडासा उशीर जरूर होतो आहे, परंतु पुढच्या या यादीमध्ये त्या ठिकाणी निश्चितच या या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि यांचा माझ्यावर या ठिकाणी एक विश्वास आहे की पालघरमधनं या ठिकाणी उमेदवार म्हणून गावित राजेंद्र गावित हे निवडून येतील, निवडून यांची त्यांची क्षमता आहे आणि त्या दृष्टिकोनातून दुसऱ्या यादीमध्ये निश्चितच माझं त्या ठिकाणी नाव असेल असं.
कोणत्या पक्षाकडनं असेल?
या ठिकाणी
मी एक प्रश्न याच्यासाठी विचारला की चर्चा अशी आहे की भारतीय जनता पार्टी म्हणते की कमळ चिन्हावर निवडणूक लढवली पाहिजे आणि शिवसेना म्हणते धनुष्यबाणावर निवडणूक लढवली पाहिजे.
शेवटी एक एन डी एचा एक घटक पक्ष म्हणून शिवसेना आहे, बी जे पी, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी, त्याचप्रमाणे आर पी आय आणि अन्य अजून लहान छोटे मोठे जे घटक पक्ष आहे. आणि शेवटी N D A N D एचं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालं पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून <clears throat> मुख्यमंत्री साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब जो काही वरिष्ठ जो काही निर्णय घेतील तो निर्णय त्या ठिकाणी मला मान्य राहील. मग त्या ठिकाणी घटक पक्षाचं जे चिन्ह, मग त्या ठिकाणी कमळही असू शकतं, त्या ठिकाणी धनुष्यबाणही असू शकतं किंवा त्या ठिकाणी घड्याळही असू शकतं असं. आणि वरिष्ठ जो काही निर्णय घेतील तो निर्णय, ते चिन्ह मला मान्य राहील.
मी पहिल्यांदा जेव्हा लोकसभेसाठी लढला तेव्हा कमळ चिन्ह होतं, दुसऱ्यांदा धनुष्यबाण होतं, आता पुन्हा कमळ, असं होऊ शकतं?
मग त्यावेळी पहिल्यांदा त्यावेळी शिवसेना आणि बी जे पी दोन हजार अठरामध्ये स्वर्गीय चिंतामण साहेबांचं निधन झाल्यानंतर त्या ठिकाणी एक एक थोडीशी क्रिटिकल परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. आणि त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब असतील, गिरीश महाजन साहेब असतील, त्यांनी त्यावेळेस आणि त्याचप्रमाणे राज्याचे आताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, त्यांनी मला त्या ठिकाणी विचारणा केली असेल की गावी मी तेव्हा काँग्रेसमध्ये होतो, त्या ठिकाणी काँग्रेस सोडताना सुद्धा त्या ठिकाणी निश्चितच मला थोडंसं म्हणजे आपलं <clears throat> म्हणजे आपलं मनामध्ये एक वेगळी वेदना झाल्या,
वेदना झाल्या, कारण तुम्ही पृथ्वीराज चव्हाणांच्या गुडबुक मध्ये होता.
गोडगोडमध्ये होतं होतं. पण तरीसुद्धा शेवटी एक सध्याची परिस्थिती काय आहे, आज ज्यावेळेस एवढे मोठे म्हणजे आपलं एवढे मोठे नेते जेव्हा ज्यावेळेस एवढ्या मोठ्या नेत्यांनी माझी जेव्हा विचारणा केली त्यांना मी नकार देऊ शकलो नाही तसं. आणि त्यावेळेस मग मी बी जे पीची बी जे पीमध्ये त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांच्या म्हणण्यानुसार त्या ठिकाणी मी बी जे पीत गेलो आणि त्या ठिकाणी मी निवडून आलो असं. आणि शिवसेना आणि बी जे पीमध्ये त्या ठिकाणी भूत न भविष्य अशा प्रकारची ती चुरशीची निवडणूक झाली असं.
हम्म हम्म
आणि <clears throat> त्यामध्ये या चुरशीमध्ये माझं वैयक्तिक असलेलं मतं, माझ्या स्वतःचं एक वोटबँक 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 असल्यामुळे त्या ठिकाणी आणि बी जे पीची म्हणजे बी जे पीचे संपूर्ण मंत्रिमंडळाने त्या ठिकाणी म्हणजे आपले निवडणुकीमध्ये भाग घेतला पोटपोट निवडणुकीमध्ये, आणि त्या ठिकाणी त्या चुरशीच्या लढाईमध्ये त्या ठिकाणी मी निवडून आलो.
पोटनिवडणूक होती
त्यानंतर मात्र दोन हजार एकोणावीसला जी लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक असतात वर्षभरानंतर सार्वत्रिक निवडणूक झाल्यानंतर त्या ठिकाणी प्रश्न म्हणजे आपला <clears throat> Uddhav साहेबांनी ती सीट जी आहे ती शिवसेनेला त्या ठिकाणी द्यावी अशा प्रकारचं त्यांनी खूप आग्रही भूमिका मांडली.
म्हणजे वर्षभरानंतर.
आणि त्यावेळेस <clears throat> केंद्रीय गृहमंत्री आदरणीय आदरणीय केंद्रीय गृहमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी विनंती केली. त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस साहेब होते, त्याचप्रमाणे उद्धव उद्धव ठाकरे साहेब होते, एकनाथ शिंदे साहेब होते. आणि त्या ठिकाणी अमित साहेबांनी आणि यांनी सगळ्यांनी एक म्हणजे आपलं त्या ठिकाणी विनंती केली की बा गावित साहेब तुम्हाला आम्ही ही जी सीट आहे पालघरची सीट आहे की उद्धव साहेबांची आग्रही भूमिका असल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी नाईलाजाचं शिवसेनेला ही सीट द्यावी लागते आहे. मग त्यावेळेस मी मान म्हणे की तुम्हाला तुम्हाला एक साधा कार्यकर्ता म्हणून काम करावं लागेल. मी मान्य केलं की अमित शाह साहेबांना किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांना मी नकार देऊ शकलो नाही असं. आणि त्याने ठीक आहे की मी कार्यकर्ता म्हणून मी त्या ठिकाणी काम करेल असं. परंतु <clears throat> नंतर परिस्थिती अशी निर्माण झाली की या ठिकाणी बहुजन विकास आघाडीच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी एक ज्यांचं नाव होतं श्रीनिवास वनगा म्हणून, ज्या आता सध्या जे आमदार आहेत त्यांचं नाव होतं, आणि बहुजन विकास आघाडीच्या विरोधामध्ये ते निवडून येऊ शकणार नाही असं पक्षाला वाटलं असं. आणि त्यामुळे काय ते मग पुन्हा उद्धव साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी सांगितले की गावित साहेब तुम्हाला शिवसेनेमधनं उभं राहावं लागेल असं.
वनगांचा पराभव तुम्हीच केला होता.
हा वनगांचा पराभव मीच केला होता असं. परंतु या ठिकाणी दोन हजार एकोणीसला परिस्थिती अशी होती की बहुजन विकासाच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी वनगा साहेबांचं नाव उद्धव साहेबांनी म्हणजे उद्धव साहेबांनी वनगा म्हणून उमेदवार ठरवलं, परंतु त्या ठिकाणी ते कॉम्पीट करू शकणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे त्या ठिकाणी पुन्हा मला त्या ठिकाणी विचारण्यात आलं शिवसेना.
शिवसेनेतून.
आणि अमित शाह सारखा साहेबांचं म्हणजे आणि देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा उद्धव साहेब असतील, एवढ्या मोठ्या नेत्यांसमोर मी नकार देऊ शकलो नाही. आणि पुन्हा मी त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी प्रवेश केला आणि मी त्या ठिकाणी चांगल्या मताधिकाने जवळजवळ म्हणजे चौऱ्याऐंशी हजाराच्या फरकाने त्या ठिकाणी मी निवडून आलो असं दुसऱ्यांदा असं.
हे दुसऱ्यांदा तुमचं म्हणजे पहिल्यांदाही तुम्ही निवडून आलात भाजपमधून, दुसऱ्यांदा शिवसेनेमधून निवडून आलात. नेमकं विजयाचं गणित तुमचं नेमकं काय?
माझं
म्हणजे दोन्ही वेळेस तुम्ही निवडून आलेला आहात,
माझं शेवट बघा की शेवटी तुम्ही लोकांमध्ये निवडून आल्यानंतर शेवटी लो किती लोकांचं काम होईल किंवा नाही होईलच बरं का, मतदार म्हणजे सगळ्याच मतदारांना आपण त्या ठिकाणी शंभर टक्के काम करू शकणार नाही, परंतु मॅक्झिमम जास्तीत जास्त कशा पद्धतीने लोकांचं आपल्याला कामं करता येईल आणि सगळ्यात महत्त्वाचं जनतेबरोबर असलेले जे जनसंपर्क आहे की कोणाचं मयत झालं असेल, एखाद्याला कॅन्सर पेशंट असेल किंवा अपंग असेल, कोणाचं मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲक्सिडेंट जर झाला असेल तर त्या ठिकाणी त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन प्रत्यक्ष त्या ठिकाणी प्रत्यक्ष भेटणं किंवा लग्न सोहळा असेल, मी लग्न सोहळापेक्षा त्या ठिकाणी एखादी व्यक्ती मयत झाली असेल त्याला मी पहिली प्रायोरिटी देतो असं, म्हणजे दुःखामध्ये सहभागी होतं.
ते दुःखामध्ये सहभागी होतात.
आणि शेवटी इथे सागरी नागरी डोंगरी त्याचप्रमाणे हा जो एक भौगोलिकदृष्ट्या या ठिकाणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कुणबी समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर राहतो आहे, आगरी समाज तर मोठ्या प्रमाणावर राहतो आहे, आदिवासी बांधव मोठ्या संख्येने या मतदारसंघामध्ये राहतो आहे, त्याचप्रमाणे वंजारी असेल, भंडारी असेल, वाडवड असेल, त्याचप्रमाणे दलित समाज मोठ्या संख्येने राहतो आहे, त्याचप्रमाणे या भागामध्ये म आपलं अन्य वेगवेगळ्या प्रांतातील वसई विरार महानगरपालिका क्षेत्र हा कसा आहे की एक महानगरपालिका क्षेत्र देशभरातील कॉस्मोपॉलिटन लोक त्या ठिकाणी राहत आहेत.
म्हणजे देशभरातील लोक तिथे राहतात. हो,
आणि अश अशा वेळेस या सगळ्यांना एक जात पात न मानता पक्ष पक्षाच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी मी काम करतो, समाजाच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी मी काम करतो. आणि शेवटी मी कधीही तो कुठल्या प्रांताचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या समाजाचा याचा मी कधीही विचार केलेला नाही. एक माणुसकीच्या दृष्टीने समोर कुठलीही व्यक्ती आली, कारण तो अडचणीत आहे, त्याला मदत केली पाहिजे असं. आणि एकूणच लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत एक समान प्रमाणे त्या ठिकाणी त्या मतदारांना आपण त्या ठिकाणी वागणूक देणं, त्यांचे सुखदुःखात समावेश होणं असं.
ते तुम्हाला जमतच, पण त्याच्या पलीकडे एक की तुम्ही भाजपमध्ये होतात तेव्हा भाजपच्या कार्यकर्त्यांपेक्षा तुम्ही स्वतःची वोट बँक तयार करत होता. आता शिवसेनेमध्ये आल्यानंतरही तुम्ही स्वतःची वोट बँक तयार करतात. हे पक्षाच्या पलीकडे जाऊन ही स्वतःची वोट बँक की स्वतःचे समर्थक तयार करणं हे कसं जमतं?
नाही नाही एक बघा, शेवटी मी ज्या प पक्षात आहे शेवटी त्या पक्षाची ध्येय धोरणं त्या ठिकाणी राव म्हणजे ध्येय धोरणं समोर डोळ्यासमोर ठेवून शेवटी पक्षही त्या ठिकाणी वाढवला. पण शेवटी ज्या पक्षाचा मी लोकप्रतिनिधी आहे त्या पक्षाशी त्या पक्षाने मला जे काही दिलेलं आहे त्या त्या पक्ष
नाही, पण राजेंद्र गावितांची मतं पक्षाच्या पलीकडची आहेत.
पडले पडले
म्हणजे तुमची स्वतःची एक लाखाची जी वोट बँक आहे असं मी सांगतोय की राजेंद्र गावित यांना डावलू शकत नाही कोणता पक्ष, म्हणजे शिवसेना नाही, भाजप नाही. उद्या जरी शिवसेनेने सांगितलं, काँग्रेसने सांगितलं, पुन्हा बोलवलं आणि तुम्ही कुठून उभे राहिला तरी सुद्धा ही एक दीड लाख मतं ही तुमच्या बरोबर येतात. त्याच्या मागचं गमक काय?
नाही, <clears throat> शेवटी मी सांगितल्याप्रमाणे की आपण म्हणजे पक्षाची ध्येय धोरणं किंवा पक्षातल्या लोकांचं जे काय म्हणतो आपण कामाच्या पक्षाची जी काही कामं आहे त्या पलीकडे आपण पक्षाच्या पलीकडे जाऊन म्हणजे इवन कसं की मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की तुम्ही <clears throat> कुठल्या समजा एक समजा आता त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या एखादी व्यक्ती आली किंवा त्या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचा एखादा कार्यकर्ता आला, तो अडचणीत असेल तर त्याला मी नाही म्हणू शकत नाही, कारण कारण शेवटी तो आपला आपण एकदा निवडून आल्यानंतर आपण सगळ्यांचे खासदार आहोत, म्हणजे फक्त फक्त म्हणजे विशिष्ट पक्षाचे आपण खासदार नाहीत, आपण त्या मतदारसंघाचे आपण खासदार आहोत.
म्हणजे त्या मतदारसंघाचे खासदार नाही, बरं,
तर तो अडचणीत असेल त्याला आपण मदत केली पाहिजे. आणि स्वाभाविक आहे तो जरी विरोधी पक्षाचा असला तर त्याला सुद्धा वाटतं की गावित साहेबांकडे मी गेल्यानंतर अशी अनेक अनेक घटना घडलेल्या आहेत की त्यांनी माझ्या विरोधामध्ये अनेकांनी म्हणजे काय म्हणतोय की आकांत तांडव केले तसं, परंतु मी त्याला कधीच उत्तर दिलं नाही तसं आणि देणार पण नाही असं.
हो, हम्म
हां, माझ्यावरचा एक माझ्यापेक्षा जर एखादा प्रबळ जर व्यक्ती जर माझ्या विरोधात आकांत तांडव करत असेल, बोलत असेल तर त्याला आपण एक वेळ उत्तर दिलं तर आपण समजू शकतो असं. परंतु ज्यांना आपण मोठं केलं तेच आपल्या विरोधामध्ये जर आवाज उठवत असतील तर त्याच्या विरोधामध्ये त्याला उत्तर देणं हे संयुक्तिक होणार नाही त्याचं.
हम्म बरोबर.
आणि त्यामुळे काय माहिती आहे का की <clears throat> मी नेहमी म्हणजे पक्षाच्या पलीकडे जाऊन, जातीच्या पलीकडे जाऊन आपण त्या ठिकाणी काम करतो. आणि स्वाभाविक आहे की विरोधी पक्षातल्या लोकांनाही वाटतं की गावित आपले आहेत
हम्म
असं त्यांना स्व म्हणजे म्हणजे वाटतं. आणि शेवटी जेव्हा निवडणूक आली, भले एखाद्या वेळेस मला मतदान नाही करणार असं, पण म्हणजे की <clears throat> वेगळ्या पद्धतीने एक आकसापोटी त्या ठिकाणी मतदान करणार नाही तसं, म्हणजे आपलं मतदान करणार नाही, पण म्हणजे ते एकदमच निगेटिव्ह अशा पद्धतीने ते वागणार नाही तसं, म्हणजे त्रास दिलेला नाही असं.
म्हणजे तुम्ही कोणाला त्रास दिलेला नाही, म्हणजे तुमची जी तुमचा जो स्वभाव आहे की शत्रू शून्यावर आणणं, म्हणजे शत्रू सहसा तुम्ही निर्माण करत नाही.
म्हणजे आपण काय की सूत्रे म्हणणार नाही, बरोबर नाही करत.
प्रेक्षको, आपण पहिल्या भागामध्ये राजेंद्र गावित यांना तिकीट मिळेल का, मिळालं तर ते कशा पद्धतीने मिळेल, ते कोणत्या पक्षातलं मिळेल, याच्यावर त्यांनी चांगल्या प्रकारे आपल्याशी संवाद साधलेला आहे. पुढच्या भागामध्ये आपण त्यांना विचारणार आहोत की लोकांनी तुम्हाला दोनदा निवडून दिलंय, तिसऱ्यांदा का निवडून द्यावं?